बापू सोडा गाड्या सोडा. बघा खाली हात सोड वापरताय, तो वर आवाज येतोय तरी सुट्टी मेकर ऐकत नाहीत. काय नाही, गाड्या सुटल्या. संग्राम केसरी मैदानातला सेमी फायनल 1 सुटला आणि एक मध्ये लढत चालू आहे. 5 गाड्या कोण होणार फायनलला पात्र? एक गाडी बाद झाली, 4 गाड्यात लढत चालू आहे. इकडे आर्याल निनामकर आहेत, मधी शेंद्रेकर आहेत, तिकडे पड्याल सरदार पळतोय. पड्याल सरदार आर्याला सुंदर, दोघा सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
काटाकीर लढत झाली दोघात. अलीकडे हरणे आणि सुंदर होता आणि पलीकडे सरदार आणि शिवा होता.
आणि शिवा
दोघात काटाकीर लढत झाली.
पंचांचा निर्णय अंतिम आणि निकाली पंच सकाळपासून आपण निकाल दिलेत, निकाल एकदा चाला पाहिजे आणि पंचांचा निर्णय हा अंतिम. बैलगाडी यांच्याकडून गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य दिव्य अशा बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी 2 पळतोय. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर लढत झाली.
पलीकडे टिटवी आणि हरा
दोघात लढत झाली. सुनील महाडिक यांच्याकडून बाळू ड्रायव्हर मांडवेकरांसाठी 100 रुपयाचं बक्षीस आहे.
काटाकीर अशी लढत झाली. पलीकडे अमित पाटील सुपणेकरांची टिटवी पाहिले.
गाडी मालक गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. डोळ्याचा पारणा फेटणारा हा सेमी 3 कशी लढत चालू आहे? कोण होतोय फायनलला पात्र? इकडे आड्याला कडेला बावरे, पड्याला कडेला हरणे आणि मध्ये सुंदर अशी AK-47 ची गाडी, पड्याला सोन्याची गाडी. सुंदर अतिशय सुंदर अशी लढत.
मुशरफ ड्रायव्हिंग. मागे या, हय मधनं चालत येणार. मागे 4 वळाय, या मागे या.
वळवा माग 4 वळवा. गाड्या सोडून येणार, या बाहेर नाही या, गाड्या सोडून येणार, बाहेर नाही या. चला मैदान मोकळा करा. सेमी फायनल माणूस राहिला नाही, त्याला कारण सुद्धा तसंच आहे, खाणं आणि पिणं. पहिला माणूस घरी खायचा आणि संडासला बाहेर जायचा, आता उलट झालंय. आता माणूस बाहेर खातो आणि संडासला घरी येतोय आणि घरच्याच बोरचं पाणी पितोय, त्याचा हा फरक आहे. सोडा गाड्या सोडा. आट्याला कारणीभूत आपणच आहे.
काळीच मेंबर आळसा या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये कशी लढत आहे? कोण होतोय फायनल पात्र? हे गाडी बाद आणि 4 गाड्या काटा किर लढत आहे. अड्याल घरचा साधा पड्याल तेजा आणि कडेपूरकर आहे, तिकडे हरी नाही, लढत चालू आहे. अड्याल तेजा आणि पड्याल पलमा
लढत झाली. अलीकडे भारत आणि तेजा पाला आणि पलीकडे सरदार आणि बलमा पाला, दोघात काटाकीर लढा.
या ठिकाणी काळज ग्रुप आळसंद यांच्याकडून मुशरफसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मुशरफ आपलं बक्षीस घेऊन जा.
या या बाहेर या, या बाहेर, हे मामा या बाहेर या. माग 5 वेळा या बाहेर या.
वळवा सेमी फायनल 5 वळवा, गाड्या सोडून येणार. मागा गाड्या वळेत, गाड्यावर लक्ष द्या. मागा सेमी फायनल 5 वळवाय. शेवटचे 2 सेमी तयार व्हायचंय, 6 आणि 7 तयार व्हायचंय. शेवटचे 2
आणि अमर यादव ग्रामपंचायत सदस्य भरत बाबा अजित भाई या ठिकाणी उपस्थित झाले.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
आपलं सहर्ष स्वागत.
सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी 5 अतिशय सुंदर गाडी पळते. तेजा आणि लखनची गाडी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
हे मागण्या गाडी आले.
पडेला कडेला लक्ष द्या.
बघा किती जण गावले आता.
अवघड परिस्थिती घ्या अँब्युलन्स वाले.
गेलं दुकान.
गावलंय का कोण बघा. डायरेक्ट गाडी हॉटेलमध्ये चहा प्यायला गेली ड्रायव्हर सकाळ.
अँब्युलन्स, अँब्युलन्स वाले इकडे का अँब्युलन्स?
सकाळी सांगितलं होतं हॉटेलवाल्यांना, परंतु सांगितलेलं या ठिकाणी पटत नाही, या ठिकाणी हॉटेलवाले ऐकत नाहीत.
अँब्युलन्स घ्या, अँब्युलन्स.
ये द्या सेमी फायनल 6 आणि 7 मैदानात उद्या. भोंगा वाजवा.
अजित भैया झालंय का काय?
6 आणि 7 येऊ द्या.
अजित भैया तिकडं काय झालंय का बघा. नाही काय.
येऊ द्या 6 आणि 7 येऊ द्या. शेवटचे 2 सेमीचे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. 6 आणि 7 वाले गाड्या तना.
सोडा गाड्या सोडा.
वळा सेमी फायनल 6 वळा आणि 6 सुटण्यासाठी सज्ज झाला आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 पलटे. 1ला सहोली करत, 2ला सदाशिवगड, 3ला तडसर, 4ला MM ग्रुप पेठ आणि 5ला भागायची वाडिका. कशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकणार? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली. आड्याला होता सिंगम, पड्याला होता लारा आणि आड्याला होता
संभानी.
सुंदर. सोन्या स्टेज बस यायचं. वळवा 7 वळवा, 7 वळवा. या मैदानातला शेवटचा सेमी 7 वळवा.
या गाड्या सोडा गेले बाहेर या. आणि या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी कडवरला आहे मैदान बघणारे केदार ट्रॅक्टर गॅरेज
ए मधनं येणार आहे, मधनं येणार आहे, बाहेर नाही या, गाडी मागणं सुटणार आहे.
रुपाळेकर यांच्यावर या ठिकाणी समालोचन करताना 200 बघ चालू आहे.
ए मधनं येणार, चला बोलवतोय आम्हाला. चल सर मागे, माग सर, फाटीच्या फाटीच्या माग सर. ए सर मागे, गाडी आपली आहे.
10च कार्यकर्ते आहेत.
ए माग सरा की, ए सरा की राव मागे, ए सरा की बा पाहुणे माग सर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये एक गाडी बाद झाली, 2 गाड्या बाद झाल्या आणि 2 गाड्या पळताय. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी गाडी बघते बक्कूभाई आणि माणिकरावची गाडी. मागल्यात कोण सरळ आलाय तो बघा, क्वार्टरचा कोण सरळ आलाय तो बघा. सूरज मुळीक आणि अज्जूभैया तडसर. घाटमाता सिंगमची गाडी सुंदर अशी फायनल साठी पाच ठरवली. त्याबद्दल रमेश ड्रायव्हर 32 शिराळकर आपणासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे. आणि समालोचन करण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या फायनलच्या बैलगाडी मालक आणि क्वार्टर फायनलच्या बैलगाडी मालक या पुढं.
अँब्युलन्स, अँब्युलन्स खाली आता लवकर गाडी घ्या. अँब्युलन्स, अँब्युलन्स तिकडे येऊ द्या गाडी, फास्ट येऊ द्या गाडी. अँब्युलन्स.